सर्वांना नमस्कार. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व मुख्याध्यापक, शिक्षक व माझे प्रिय विद्यार्थी व त्यांचे पालक, आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण विभागाच्या पुढाकाराने आपण मिशन जरेवाडी हा उपक्रम सुरू करतोय. जिल्हा परिषदेमधील माझ्या सर्व विद्यार्थ्यांना पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान प्राप्त होण्याकरिता आपण हा उपक्रम हाती घेतला. याचे वैशिष्ट्य असे की आपल्या जिल्हा परिषद शाळेतील होतकरू शिक्षक यांनी या उपक्रमाची आखणी केली आहे. म्हणून मला आनंद होतोय, तसेच विश्वास सुद्धा आहे की आपण सर्व या उपक्रमाला सहकार्य करून आपल्या बीडच्या या विद्यार्थ्यासाठी परिश्रम घ्या व हा उपक्रम यशस्वी करा. सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
बीड जिल्हा परिषदेचे अतिशय कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय आदित्य जीवने सरांनी मिशन जरेवाडी हा उपक्रम आजपासून दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सर्व जिल्हा परिषद शाळेमध्ये लागू केलेला आहे. यामध्ये शंभर टक्के विद्यार्थ्यांना पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान प्राप्त व्हावी ही त्यांची अपेक्षा आहे. यासाठी डायटचे प्राचार्य आदरणीय सारूक सर, आदरणीय सायगुंडे सर व कापशे मॅडम यांनी खूप परिश्रम घेतलेले आहेत. त्यासोबतच जिल्ह्यातील अतिशय होतकरू आणि उत्कृष्ट शिक्षकांची टीम या ठिकाणी बसून आम्ही पूर्ण हा उपक्रम तयार केलेला आहे. तरी माझी सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी आपणास विनंती आहे की पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान प्राप्त करण्यासाठी या उपक्रमाची सर्वांनी मदत घ्यावी व शंभर टक्के विद्यार्थी साक्षर करावे ही आपणास विनंती. सदर कार्यक्रमास व उपक्रमास माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.